वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ठाणे शहापूर येथे वृषाली संस्था सामाजिक मंचच्या वतीने वारकरी भजन गवळण गाणाऱ्या कुमारी तनुजाताई शिंगोळे यांचा सन्मान सोहळा संपन्न. सौ वृषाली सुरेश पाटील संस्थापक यांची संस्था, सौ संगीता अशोक सोनारे सचिव तसेच सुरेश पाटील सर सन्माननीय या सर्व अधिकारी यांच्या संस्थेच्या वतीने कार्यक्रम घेतला गेला. या कार्यक्रमामध्ये पुरस्कार्थींना सन्मानित करण्यात आले. शहापूर येथील गायिका सुप्रसिद्ध कुमारी तनुजा व बाळासाहेब शिंगोळे शहापूर यांना अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी भजन गवळण असे सांस्कृतिक वारकरी मंडळ सोबत काम केल्याबद्दल पुरस्कार व सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. संघटनेच्या माध्यमातून सुप्रसिद्ध भजन साम्राज्ञी यूट्यूबवर गायिका कुमारी तनुजा बाळासाहेब शिंगोळे हिने गेल्या अनेक वर्षापासून भजनाची परंपरा जपत संगीत क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्याबद्दल सांस्कृतिक सन्मान पुरस्कार देऊन गौरविण्यात आले व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. श्री बाळासाहेब वामन शिंगोळे अखिल भारतीय कलावंत ठाणे जिल्हा अध्यक्ष व सर्व सहकारी यांनी संस्थेचे आभार व्यक्त केले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.